शुभ दुपार या सर्वांनी लाईव्हला बरोबर. Thank you, thank you भाई. इंडिया जीत गई 7 विकेट से. Thank you like केल्याबद्दल. Thank you, thank you. Name Tanveer. <laughs> सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. नो.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. <clears throat> पटापट पटापट लाईक करा. 22-23 लोक आहे वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा. स्क्रीनला डबल टच करून असं लाईक करा भावांनो. नमस्ते मानाचे एक. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. कुठून बोलतात आपण? पटापट पटापट लाईक करून घ्या सर्वांनी लाईव्हला. सहा लोक आहे वरती, जल्दी जल्दी लाईक करो. दोन लाईक झालेला आहे फक्त, आणखीन लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. लाईक करा सर्वांनी लाईव्हला पटापट, स्क्रीनला डबल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. नमस्ते राजू भैया, कैसे हो? राजू जयश्वर भैया, कहाँ से हो?
पटापट पटापट कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. जेवढे शक्य असेल तेवढे लाईक करून घ्या आणि कमेंट करा छान छान. Thank you Raju भाऊ. <laughs> खूप खूप स्वागत आहे राजू भैया तुमचं. भावांनो, सर्वांनी लाईक करा पटापट. काय म्हणतात राजू भैया, तुमचं काय चालू आहे?
एक्सपायर चार वर्ष टाकतो.
पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. 14-15 लोक आहे वरती. 3 लाईक झालेले आहे फक्त, आणखीन 12-13 लाईक पाहिजे. पटापट पटापट लाईक करा सर्वांनी लाईव्हला. हॅलो आदित्य दादा, कशा आहात आदित्य दादा? झालं का जेवण तुमचं? Thank you, धन्यवाद दादा. नमस्कार. हॅलो दादा, नमस्कार.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला. आदित्य दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ना. धन्यवाद राज, धन्यवाद. सर्व सहा लोक आहे शिशी वरती, फक्त चारच लाईक झालेले आहे. आपली मावशी यार, कधी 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 मावशी पण कन्फ्युज होऊन जाते. झालं का भो जेवण? झालं का सर्वांचं जेवण वगैरे? हे काय रे? ओके भाऊ. ब्लूटूथ डिस्कनेक्ट झालेले आहे. Okay, okay, thank you. <clears throat> मग कसे आहेत राजू भाऊ? भाऊ, मराठी येते ना तुम्हाला? सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
रिम झिम गिरे सावन.
शॉर्ट आणखी थेट एक आता पाहत आहेत 4 लाईक 13 थेट स आणि श री मा कॅ श निर chat bottom chat bottom chat filter chat निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय बट श ला ती राजू जायश्वर 488 राजू जायस्वाल लाईव्ह श the Satish दादा लाईक डन 5 बटन.
नमस्कार गुरुजी. आमचे सर्वप्रथम राजगुरू यांचं आमच्या लाईव्हवरती स्वागत करत आहे. आमच्या राजगुरूंचे आम्ही सकाळी आठवण काढली होती. सत्य आमच्या साडूसोबत आठवण शेअर केली होती की आमचे राजगुरू कसे आहात म्हणून.
The Satish दादा दिलीप भाऊ नमस्कार रामकृष्ण हरी कशा आहात बटन.
तर कसे आहात सर? मी ठीक आहे सर. तुम्ही कसे आहात सर? खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
The Satish Dada, hand purple blue peace, hand purple blue peace, Batana.
Thank you sir, thank you.
The Satish Dada, trophy yellow smiling, hand purple blue peace, Batana.
Om Tryambakam यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्युमुक्षीयमामृतः.
The Satish दादा मी बर आहे दिलीप भाऊ बटन.
हो का? कारण की हा ब्रेल पुस्तकाहून आठवण निघली होती. तर आमचे साडू म्हणले होते तुमचं पुस्तक दाखवा म्हणून. मग ते पुस्तक चा विषय निघाला होता म्हणलं आमच्या राजगुरूंना सांगा म्हटलं की जावं म्हणून तिथं वरळी CPSला थोडा. ते सर तिकडं जाऊन बघा, फक्त अशी भेट द्या. असं आमचं ब्रेल ग्रंथालय आहे. अंध लोकांना बरेचसे काही ॲक्टिव्हिटीज दिले जाते.
चॅट प निर् श क म क री श आ स थेट च एक आता पाहत आहेत 5 लाईक च थेट स आ श री क म क श निर च the Satish दादा trophy yellow smiling trophy yellow smiling बटन सूचीमध्ये आहे 21 आयटम.
धन्यवाद गुरुजी. Thank you sir, thank you. अहो सर, तुमचं छोटं पुस्तक तर आमचं पुस्तक आहे ना, 1 किलोचा एक पुस्तक आहे आमचा.
The Satish दादा ओके दिलीप भाऊ मी बघतो जाऊन बटन.
हो, Worli CPS Abdul Ghaffar Khan road, दादरला आहे ते.
चॅट प निर्माणकर्ता टूर बटन.
<chuckles> आणि असे आमचे पुस्तक आहे, मोठा मोठा पुस्तक आहे तुमचं, तर तुमचे छोटाले 4 5 पुस्तकं, तर आमचं एक पुस्तक 1 किलोचं आहे. 1 किलो किंवा 2 किलोचं आहेच.
शेअर कॅ मा कॅ री श आ स थेट प 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
इतकं खतरनाक जड पुस्तक असते आमचे. <chuckles>
प थेट स आणि श री कॅ म निर the Satish दादा, हो ते माहिती पडेल मला गुगल वरून बटन सूचीमध्ये आहे 23 आयटम.
हो ना. मला आहे ना ते ज्ञानेश्वरी आणि गीता भाष्य पुस्तक बघा घ्यायचं होतं आम्हाला. मराठी भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरी व <coughs> ज्ञानेश्वरी पठण. <coughs> आता तेच सुरू करणार, आता त्याचा व्हिडिओ सुरू करणार आपल्याला. तर त्यामुळे ना येणं होत पण नाही मुंबईला. आणि मी एवढ्या लहानपणापासून मी एकदा सुद्धा मुंबईला आलेलो नाहीये.
चॅट प निर श कॅ म कॅ री श आ स थेट 16 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
म्हणजे कशाहून सांगतो गुरुजी, मला आलं होतं ॲडमिशनची ऑफर, पण मी एकदा पण लहानपणापासून मुंबई म्हणून मला आणखीन सुद्धा माहीत नाही. नाव ऐकलेलं आहे पण फिरलेलो अजिबात सुद्धा नाही.
सो थेट स आ श री कॅ म कॅ श निर च the Satish दादा, दिलीप भाऊ बघतो मी तिथे गेलो तर आणि पुस्तक घेऊन तुम्हाला कुरिअर करून टाक ना, टेन्शन घेऊ नका.
हो हो गुरुजी.
बटन सूचीमध्ये आहे 24 आयटम.
<clears throat>
Chat निर श कॅ म कॅ री श आणि स थेट 17 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 17 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी या भावांनो लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. मला का सर प्रॉब्लेम काय, तुम्हाला थंबनेलच लावल्या जात नाही तिथं फोटोन ते, हा प्रॉब्लेम आहे.
17 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
1 आता पाहत आहेत 5 लाईक. स थेट स आणि श री कॅ म कॅ श निर च the Satish दादा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बटन सूचीमध्ये आहे.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हणतात सर. झाली सुट्टी?
सतीश दादा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी
कोणता पेपर होता?
मॅथ is दुबडा.
button.
शारीरिक शिक्षण होतं का? शारीरिक शिक्षण
The chat निर श कॅ म कॅ री श आ स थेट 8 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
का बे मला दप्तर मारून पळत आले का बे पोराओ? अबे त्याच्यात सरस्वती मातेचं निवास करत आहे ना तुमच्या पुस्तकामध्ये, तर त्या पुस्तका मला मारलं रे.
18 मिनिट 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 8 थेट 8 थेट समा थेट 18 मिनिट 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
ए कुठं रे?
19 1 आता 1 थेट स आ श री कॅ म कॅ श निर चॅट the Satish दादा रामकृष्ण हरी चॅट पर्याय बॉट चॅट बॉट चॅट निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय श ला
The Satish Dada Ramkrishna.
ला श चॅट निर श कॅ म कॅ री श आणि स थेट 19 मी 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्युमुक्षीयमामृतः. आता विश्वात्मके देवे येणे भाग्ये तोषावे तोषो मुनी मज द्यावे पसाय दान हे. जय खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाओ जो जे वांचिल तो ते लाओ प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्व सदा सज्जन सोहेरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिमी लोकी भजी जो आदि पुरखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय ओवावेजे एत म्हणे श्री विश्वेश्वराव आओ विलदान पसाओ ए परिज्ञान देव सुखिया झाला सुखिया झाला.
21 0 आता पाहत आहेत 7 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे.
1 थेट स आणि श री मा कॅ श च समाधान पाटील जय खानदेश बटन सूचीमध्ये आहे 27 आयटम.
जय खानदेश समाधान दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. शुभ दुपार तुम्हाला.
चॅट निर् श कॅ म कॅ री श आ स थेट 22 मिनिट 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. <clears throat> ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्या ठेव.
22 मिनिट 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी कमेंट करा.
ते 3 आता पाहत आहेत 9 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. कमेंट करा सर्वांनी. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, प्रभू तू दयाळू कृपावंत दाता, दया मागतो रे तुझी मी अनंता, प्रभू तू दयाळू.
24 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
Thank you अनलाईक केल्याबद्दल भाऊ.
थेट आणि रिटच सुरू करा बटन.
काही लोक लाईक करतात पण आणि अनलाईक पण करतात.
कॅप कॅप श निर च समाधान पाटील जय खानदेश चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर बॉटम शीट चॅट फिल्टर शीर्षक निवडले आहे टॉप मेसेज संभाव्य स्पॅम काढून टाकून बहुतांश मेसेज दाखवा बटन सूचीमध्ये आहे 3 आयटम.
जय खानदेश दादा. जगण्यास देहा दिली एक रोटी, नमस्कार मा तुला कोटी कोटी, वासना कशाची अशी तील खंता, दया
निवड रद्द केली आहे सर्व यूट्यूब चॅट पर्याय श समाधान पाटील जय खानदेश बटन.
दया मागतो रे तुझी मी अनंता, प्रभू तू दया.
लाईक श चॅट निर श कॅम माय कॅ री आ थेट 0 आता पाहत आहेत 8 लाईक. थेट आणि श री कॅ श नि च श ला स
बैलगाड्या चेहऱ्याची मी.
The Satish.
The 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 Sati the T Raju Jai Nath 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 bottom mess तक्रार करा बट काढा लेख साधारण नियंत्रक म्हणून काढून टाक. यूट्यूब राजू ज ती the the स
The Satish
the स the Satish दादा हो ते मा the Satish दादा हो, ते माहिती पडेल मला गुगल the समाधान पाटील लाईव्ह श चॅट पर्याय शक्त ला समाधान पाटील जय खानदेश लाईव्ह चॅट निर कॅ री श आ
यार सगळे ब्लू काढून घेतो आता मी.
स थेट प एक आता पाहत आहेत 8 लाईक. 25 मिनिटे 0 आता पाहत आहेत 8 लाईक. स थेट समाप्त बटन. तुम्ही ठीक यूट्यूब.